मराठा आरक्षण मराठवाड्यातील या विषयावरती जे आमचं गेल्या चौदा दिवसापासूनचं उपोषण होतं ते काल शिक्षणमंत्री व अब्दुल सत्तार साहेब संभाजीनगरचे पालकमंत्री यांच्या हस्ते सोडवण्यात आलं त्यामध्ये आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्यापैकी बऱ्यापैकी ज्या आमच्या मागण्या होत्या त्याला मान्यता दिल्या झालेली आहे त्याबद्दल मी सरकारचे आभार व्यक्त करते आणि जो हैदराबाद गॅझेट इयरचा मराठवाड्याचा विषय होता त्या संदर्भामध्ये लवकरच सरकार जे आंदोलन चालू आहे मरा महाराष्ट्रामध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची आणि आमच्या आंदोलनाची दोन्ही शिष्टमंडळासोबत बैठक करणार आहे आणि त्याबाबतीतही येत्या एक दहा दिवसांमध्ये ते निर्णय घेणार आहे जो गडीचा प्रश्न होता तोसुद्धा सरकारने मान्य केलेला आहे जे शिक्षणाच्या बाबतीत आम्ही प्रश्न मांडलेला होता गोरगरीब मुलांच्या त्यामध्ये त्यांनी आठ लाखांच्या आत ज्यांची उत्पन्न आहेत त्यांच्यासाठीचं पण शिक्षण मोफत करण्याचा त्यांनी विचार केलेला आहे माद माझं माध्यमांच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की चौदा दिवस जे उपोषण चाललं होतं दो त्यामध्ये दोन तीन दिवसांमध्ये काही विशेष लोकांनी ज्यांची माझ्याकडे यादीसुद्धा मी करून ठेवलेली आहे त्या लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून मला व माझ्या सहकाऱ्यांना जे वैयक्तिक आयुष्यावरती असल चारित्र्यावरती असल जे शिंतडे उडवण्याचं काम त्यांनी केलं आणि आत्ताही करत आहेत त्या सर्वांची एक लिस्ट बनवलेली आहे माझं सी पी साहेबांनासुद्धा एक या प्रसारमाध्यमातून एक सांगू इच्छिते की त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांची जी लिस्ट बनवलेली आहे मला माहिती आहे की यांचा बोलविता धनी कोण आहे तो या मागचा जो मास्टर माइंड आहे त्याचंसुद्धा नाव आमच्याकडे आहे आणि ते पुराव्यासहित येणाऱ्या सतरा तारखेला मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस संभाजीनगरमध्ये येतील त्यावेळेस आम्ही ते त्यांच्याकडे देणार आहे आणि त्यांच्यावरती शिक्षेची मागणीसुद्धा आम्ही त्यांच्याकडे करणार आहे कारण की मला असं वाटतं की माझ्या चारित्र्य संपन्नतेचं चा प्रमाणपत्र शोधण्यापेक्षा मराठवाड्यातील आरक्षणाचं प्रमाणपत्र जर का लोकांना लवकर भेटलं तर ते गरजेचं आहे आणि त्यावरती आपण लक्ष केंद्रित केलं करणं गरजेचं आहे मुख्यमंत्रीकडे येणार आहे तर तुम्ही त्यांना भेटणार हो नक्कीच आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटणार काय मागणी करणार त्यांना आमची मागणी एवढीच राहील की शिंदे समितीसोबत आमच्या शिष्टमंडळाची बैठक लावून त्यांनी द्यावी जो मराठवाड्याचा हैदराबाद गॅझेटचा विषय आम्ही लावून धरलेला आहे तो त्यांनी लवकरात लवकर सोडवावा जे बहात्तर स्मारकं आहेत आमची त्या स्मारकांविषयीची परवानगी मराठवाड्यामध्ये बसवत असताना लवकरात लवकर त्याची परवानगी देण्यात यावी आणि मी आज प्रसारमाध्यमांना एक सांगू इच्छिते ये की येत्या काही दिवसांमध्येच आम्ही मराठवाड्याच्या बाहेर एक मोहीम राबवणार आहोत जी मोहीम निवेदन दिल्याच्यानंतर तुम्हाला सर्वांना कळलंच आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कावा काय असतो हे उभ्या महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ ज्या पद्धतीने आम्ही मध्यरात्री न बसता आम्ही अमावशेच्या आम रात्री बसलेले होतो ते मी सांगू इच्छिते ज्या पद्धतीने महाराजांनी ज्याही लढाया केल्या त्यापैकी अर्ध्याच्या वरती लढाया ह्या अमावस्येच्या रात्री केलेल्या आहेत आणि त्या यशस्वी ठरलेल्या आहेत तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिवछत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही अमावस्येच्या आम रात्री उपोषणाला बसलेले होतो ज्यांनी टीका टिप्पणी केली त्यांची नावं आज आम्ही कमिशनर साहेबांना असतील किंवा मग मुख्यमंत्री साहेबांकडे त्यांची नावं पोहोचवतील त्यामुळे माझं एवढंच विनंती त्या बांधवांना सुद्धा की माझ्यावरती रिसर्च करण्यापेक्षा मराठवाड्यातील कुणबी नोंदींवरती रिसर्च करा ते समाजाच्या फायद्याच ठरलं जी कारवाई होईल मी एवढं सांगते की ही फक्त सोडलेली पिलावळ आहे हो येतं यांचा बोलविता धनी जो आहे या मागचा मास्टर माइंड जो आहे त्यांचं नाव आम्ही नक्कीच सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे देणार आहेत नक्कीच त्यांना मराठवाड्याचा कदाचित मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू द्यायचा नसेल म्हणून तसे काही गोष्टी ते घडवत असतील एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट